नमस्कार मंडळी, बघा आता नेमकाच चहा पाणी झालाय आणि इकडे हे काय चाललंय पहा मम्मीचं. हां.
नमस्कार भावांनो बहिणीनो, झाली का चहा पाणी? आमची आता चहा पाणी झाली पा.
नेमकीच झाली. नेमकीच.
आता चालली स्वयंपाकाची तयारी. आज कशाची भाजी बनवायला लागले पहा आम्ही. याची भाजी कोणी कोणी खाल्ली नक्की कमेंट मध्ये सांगा.
जवळून बघा.
जवळून पहा, याची भाजी कोणी कोणी खाल्ली, कोणी कोणी नाही, मला नक्की कमेंट मध्ये सांगा. पहा आज कशाची भाजी बनवणं चालली, याला कोण कोण ओळखतंय कोण कोण नाही ते पण मला कमेंटमध्ये सांगा.
हा, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला ते पण सांगा.
हा, तुमच्याकडे काय म्हणते ते बी सांगा. आणि खाल्ली का ना खाल्ली तुम्ही याची भाजी ते पण सांगा मला.
याचे काही फायदे बिदे असेल ते पण सांगा मंडळी, का खायचं म्हणून खायचंच आहे?
फायदे गिदेच नाही मला काही माहिती, पण कारण मी याची लहानपणापासून भाजी खाता आलेली आहे, मला एवढं माहिती.
चांगली लागते का?
हा.
आपण तर कधी खाल्लेलं नाही बाबा, म्हणून आपण विचारू राहिलो.
आमच्या दारीच होत हे झाड.
झाड होतं हा.
याचं झाड आमच्या दारातच लावलेलं होतं आमच्या आजोबानं.
वेल येतोय ना वाटतं?
भाजी, हा?
येल येतो ना वाटतं? येल.
येल नाही, झाड आहे.
झाड आहे का?
हा, झाड आहे, चांगलं मोठं भारी झाड आहे याचं.
अच्छा, मला वाटलं येलच येतंय का नो.
नाही, ते पाहायला नीट करून घेऊ राहिले मी. हे असं याच्यातलं हे असतं, हे नाही घ्यायचं, हे बाजूला टाकून द्यायचं.
पण काय घ्यायचं?
हे पानं पानच घ्यायचे.
अच्छा, अशा पान.
हे असे पानं पानं घ्यायचे हे. हे असे पानं पानं घ्यायचे.
तर नेमकी चहा पाणी झालं तर सगळा सगळा म्हणजे पसारा सगळा इथंच पडलेला आहे. ते आपण आणलाय बाजार.
हे असं काढून टाकायचं.
सगळं सगळं जागेवर आता घेईन मग मी एक एक आवरून सगळं. तर आता आज या फुलाची भाजी आहे आणि तसं काय भाजी म्हणजे चपातीच ना?
चपातीच आहे. गहू ज्वारी का गहू बाजरी काय काहीच नाही आता.
हा, नदनला. बाजरी ज्वारी. नाही, बरं झालं, नाही तर ते टाकलं असं मग तर पाहायचं कामच नव्हतं.
आता चपात्याच खायच्या, ते लयच कंटाळा येतो चपात्या खायचा. तर चला आजपासून चपात्या गिपात्या काय सगळं बंद आहे.
चपात्या बंद आहेत आता? तोच म्हणली.
हा, चपात्या पण बंद आहेत यायला आता, चपात्या पण नाही द्यायच्या. आता हे असं असतं, हे असं घ्यायचं तोडून सनी. हे. नाही का हे टाकायचं याच्यात.
आपल्या मंडळीने पाहिलं असेल ना, योगेश काकाच्या व्हिडिओ बघितला असेल लय वेळा. सोनच्या मम्मी पप्पा नाहीत का?
हा.
त्यांच्या व्हिडिओ बघितलेला असेल त्यांनी.
ते ना भाजी गिजी दाखवली का नाही काय माहिती, पण दाखवली असेल ते.
काय माहिती, भाजी भाजीच नाही माहिती. मी व्हिडिओ पाहिला पण आठवण पण त्यांनी हे फुलं दाखवले होते.
दाखवले होते का?
हा, हे फुलं दाखवले होते त्यांनी, सोन्याच्या मम्मीने दाखवली होते.
असं मग काही मंडळीने पाहिले असतील, काही मंडळी नसतील पाहिले. जरी त्यानं दाखवले असतील तर आपण पण दाखवू. हे असं करून घेऊ राहिले मी आता त्याचं. आणि पा इकडे ये ना, आपण गावाला गेल्यावर ये ना बनवलंय पा वरण आहे ना, असं मस्त वरण बनवून खाल्लंय आपण गेलो होतो गावाला तर.
बापरे, घटवट दिसायले वरण तर मस्त.
तर हे वरण आहे आणि ही याची चटणी आणि चपात्या.
आणि भात टाकशील जसा का नाही?
भात टाकायचा आहे तर भात टाकू.
भात टाक म्हणजे वरण घटवट दिसायला ना. चांगलंच वरण बनलं बापानं तर.
हा, चांगलं वरण बनवलं. अशा जांभळ्या या पा इकडं मटेरियल घेतलंय आता काढून सनी. टमाटर घेतलंय, कांदा घेतलाय कापून, याच्यात मी हिरव्या मिरच्या लसूण ठेसून घेतलाय. हे पहा आता जिरे. ते दिसते का?
मी आलो.
कुठे गेलता तू?
मी गेलतो फिरायला.
फिरायला गेलता का? भात ती मम्मी तर टाकलंय मम्मीने. हे काय पाय, कांदा टाकलाय का?
हा, आता टाकून घेऊ टमाटर.
तर मी काय घेऊन आलोय?
काय काय आणलं का?
तांदूळ.
हा.
तेल.
ठीक आहे.
तांदूळ आणि तेल आणायला गेलता तो.
हा.
आणि या याला आहे ना आपण धुवून घेऊ या फुलायला.
ओके.
आता काही खाली पडते, काही झाडाचे तोडले जाते. खाली पडलेले असले तर धूळ माती राहते त्याच्यावर, त्याच्यासाठी आपण त्याला धुवून घेऊ.
हो.
धुवून घ्या, धुवून घ्या.
थोडेच करा.
घेतले आपण फुलं. याच्यामध्ये कोणी मुगाची डाळ टाकून पण बनवतंय.
हा, मला पहिलं असंच खाऊन देऊ बघ, बघू दे मम्मा, मग आवडलं ना.
मी खाल्लेलं आहे, मला माहित आहे ना, खाल्लेलं नाही आहे म्हणजे आम्हाला आवडत नाही, त्याच्यामुळे मी यायला अशीच बनवून द्यायली आता.
हा ना मग.
जर याला आवडले तर आपण तुम्हाला दुसऱ्या बारची ना मुगाच्या डाळीमध्ये पण बनवून दाखवीन.
आवडत नाही. आता ही पहिली वेळेस खाऊ राहिलं ना.
आयलिंग मध्ये आणले तर नाही का तो?
हात घ्यायची फुलं.
मग.
चला आता मिरची आपण लसूण आणि मिरची कुटलेली आहे, टाकून देऊ.
हो. राहू दे एवढं. राहू दे. तुला किती पद्धती माहिती आहे त्याला बनवायच्या?
हं?
तुला किती पद्धत माहिती आहे बनवायच्या?
मला दोनच माहिती आहे. एक अशी बनवते आणि एक मुगाची डाळ टाकून बनवते.
ही एक आणि डाळ टाकून का? हां. डाळ टाक.
त्याचे भजे पण चांगले लागते, मस्त भजे पण बनवते.
भजी बघ.
कुरकुर भजे लागते खायला. नक्की भजे बनवून पहा.
मग आपल्याला भजीच बनवायचे असते.
दुसऱ्या वेळेस बनवू आता भजी. आता गावाहून एवढी थकून आले आणि बनवा भजी.
मंडळी आज मंडळी आपण गेलतो ना बाजारामध्ये.
नाही ना, भज्यानंतर बोलतो मला पण जरा एकदम ओके बरं लागतंय. आता थोडं बरं आहे. उद्या सकाळी उठा ते कडकड पाणी आंघोळ करायची, अंग मोकळं होते.
हां.
आज मला
मंडळी झालेला आहे मम्मीचा सगळा स्वयंपाक.
बरं झालं उतरला नाही खाली. चहा ठेवायला मी मला चहा उकळली ना, ते नाही टाइम झाला म्हणून 9 वाजले म्हणे. म्हणलं या नाही मग या वाकाड्या म्हणलं.
पकड कुठे गेली का?
अरे बाप, इकडं पप्पा सगळं चाललंय. झालेला आहे मम्मीचा स्वयंपाक आता. आता बसले सगळे जेवायला.
पकड सापडा बाबा.
इकडं पप्पाला काय हसूच कंट्रोल आहे बाबा. त्याच्या झालं मित्रासोबत त्याचा जोक, त्याचं झालं त्याच्या मित्रासोबत जोक झालेला आहे म्हणून ते जोक अगोदर सांगूच राहिला, हसणं चालूच आहे इथं. पण आता इकडं बघा घेतलंय मम्मी ताट.
असं गर्द्यावर जेवायचं का आपल्याला?
हा, वाडा लय भूक लागली मला.
हा हे पा, हे पा.
अहो, पहिले लोक शेणानं सारून घेतात, मग त्याच्यापासून जेवत होते.
मग ते शेण सारून घेत होते ना.
हो ना, मग तर शेण होतं ना खाली, ते शेणापासून जेवण करत होते ना.
याच्यात चांगलं होतं, फडचीवर काय खरंय, माणसं फ्रॅक्चर व्हायला लागले फडचीवर.
ही पडचे कुठं ही आपलं टाकलेलं आहे.
सांगायलोय.
हो ना, हो ना. हा बापरे, इकडे भात पण, वरण पण आणि ती भाजी, चटणी चटणी.
ही काय चटणी?
हे बघ.
अशी मस्त चटणी बनवली. आता टेस्ट सांगा मला फक्त ते कशी नाही.
आवडले तर नक्की सांगू, नाही आवडल्यावर काय?
दरबार भात.
मला काय वाटते, मला पहिलं जर चटणी दे मग जरशी की.
उपास नाही तुला?
परत बी घे.
मी कोण उपास धरण भाऊ?
परत बी घे.
घ्या ना एक परत घ्या ना. बसलोय बघा मंडळी जेवायला आणि इकडं हे आपली चटणी ती.
कोण सांगितलं
हा? आणि हे थांबा ना, थांबा ना, हे काय मेथी आहे का?
हा.
मेथी मिरची टाकून इकडं डाळ वरण. मम्मी पण बसली जेवायला. पण त्याची चटणी आहे चांगली लागू राहिली मला तर, पण तिखट जरा झाली, जसं तिखट झाली पाय तुला मग ते आपल्याला तिखट जमत नाही. नाही का? मग खाऊ राहिले.
तिखटच पाहिजे. त्या फुलामध्ये ना गुळमट असतंय थोडं. गुळमट लागत थोडं तर तिखटच पाहिजे. मग तिखट आहे ना, गुळमट लागत नाही.
मला तिखट लागू राहिले. काय नाही, चांगली बनली. पण मंडळी नक्की तुम्ही बनवून बघा आणि तुम्ही कधी खाल्लेली आहे का कशी काय ते पण नक्की सांगा. चटणी बनली पण चांगलं झालं मस्त, वाटण बिटण टमाटर टाकून बनवलेली, एक नंबर चटणी बनली. चला मंडळी, या तुम्ही पण जेवायला. का बरं आला?
ते पाय करतो पाहायला.
आता इथं पार पाठवतं का?
मग जाऊ पाठवतात का?
काय आलं आता?